नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. विवाहितेवर अत्याचार केल्याप्रकरणी खंडाळा तालुक्यातील एक जण गजाआड. खंडाळा तालुक्यामध्ये एका गावातील विवाहित महिलेवर अत्याचार करत याबाबत कोणाला सांगितल्यास कुटुंबाला जीव मारू अशी धमकी दिल्याची घटना घडली. या प्रकरणी सुखदेव बबन धुरगुडे राहणार कोपर्डे, तालुका खंडाळा याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी संशयित आरोपीस अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी: एका गावातील विवाहित महिला खासगी ठिकाणी नोकरीस आहे. 20 जून 2024 रोजी पीडित महिलेशी सुखदेव धुरगुडे यांना आपल्या चारचाकी वाहनातून MH 11 DN 1159 जाताना असभ्य वर्तन केलं. यानंतर काम संपून माघारी येताना पीडित महिलेला एका लॉजवर घेऊन गेला. त्या ठिकाणी मारहाण करत पीडित महिलेवर अत्याचार करून याबाबत कुठेही वाच्यता केल्यास कुटुंबाला ठार मारू अशी धमकी दिली. या घटनेनंतर सुखदेव धुरगुडे पीडित महिलेकडे वारंवार शारीरिक संबंधांची मागणी करत त्रास देऊ लागला. वारंवार होत असलेल्या त्रासातून अखेर पीडितेनं खंडाळा पोलीस ठाण्यात धाव घेत घडलेला प्रकार सांगितला. या प्रकरणी पीडित महिलेनं दिलेल्या तक्रारीवरून सुखदेव धुरगुडे याच्यावर खंडाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक सुनील शेळके हे करतात. पाहत रहा लोकवृत्त.